विसर्जनाच्या दिवशी आपण काय केलं पाहिजे किंवा कुठल्या प्रकारचा नैवेद्य बाप्पाला आपण दाखवला पाहिजे?
आता visarjan जेव्हा आपण करतो Ganpati चं तेव्हा सध्या काही काही प्रथा समाजात रूढ होत चालल्या. त्याच्यामध्ये Ganpati ची मूर्ती दान दे, दान हे visarjan नाही. visarjan नक्की कुठे व्हायला पाहिजे हे पण सांगितलं. शुद्ध पाण्यामध्ये त्याचं visarjan व्हावं असं सांगितलं. त्याचं कारण पण दिलेलं आहे. पंचमहाभूत जी आहेत म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांच्या वेगवेगळ्या देवता आहेत.
हं. हं, हं.
कपिल तंत्रामध्ये आकाशस्याधिपो विष्णुः अग्नेश्चैव महेश्वरी वायो सूर्य हा क्षितेरीशो जीवनस्य गणाधिपः असं सांगितलंय. जीवन म्हणजे पाणी. या पाणी म्हणजे जलतत्वाचा अधिपती कोण आहे तर Ganpati आहे. त्यामुळे Ganpati च्या मूर्तीचं visarjan ज्या तत्वाचा तो अधिपती आहे त्याच्यामध्ये झालं पाहिजे. त्यामुळे पाण्यामध्ये शक्यतो शुद्ध जल पाहिजे. आता कॉर्पोरेशनतर्फे आपल्याकडे अतिशय चांगली सोय असते, टाक्या किंवा हे उपलब्ध असतात ज्याच्यामध्ये शुद्ध पाणी त्यांनी सोय केलेली असते विसर्जनासाठी, त्याच्यामध्ये देखील तुम्ही हे visarjan करू शकता. आणि नैवेद्य जर तुम्ही म्हणलात तर विशेष करून त्यावेळेला वाटली डाळ असेल किंवा खोबरं आणि साखर असेल, अशा पद्धतीचे वेगवेगळे नैवेद्य जे आहेत ते भगवंताला अर्पण करून त्याचं वितरण पण त्यावेळेला एक खिरापत म्हणून आपण प्रसादाचं करत असतो. आणि अशा पद्धतीने आपण भक्तियुक्त अंतःकरणाने त्याला निरोप देताना पुनरागमनायचे असं म्हणत असतो की परत तुम्ही आमच्याकडे या, पुढच्या वर्षी लवकर या जे म्हणतो आपण, तर अशा पद्धतीने गणरायाला आपण निरोप द्यावा.
हो.
आणि visarjan सुद्धा आता विसर्जनाच्या वेळेला तुम्ही बघाल तर मिरवणुका खूप असतात. वास्तविक हा दुःखाचा क्षण असतो.
हो.
गणराया जो आपल्या घरी पाच दिवस असतो, तर त्यामुळे शक्यतो visarjan करताना खूप अशी मौज मजा करू नये असं दिलेलं आहे.